आता हे खजूर घेतलेलं आहे मी बिया काढून. आता हे मिक्सरमध्ये ना मी बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये मी घेतलेलं आहे, याला मी बारीक करून घेतो. आता हे मिक्सरमधून मी असं छान बारीक करून घेतलेलं आहे, ते आता काढून घेतो आणि याच्यातच ते तुपामध्ये फ्राय केलेले जे मनुके होते ते घालून ते पण बारीक करून घेणार आहे मी. आता हे फ्राय केलेले मनुके देखील मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता हे मनुके देखील झालेले आहेत बारीक, आता हे पण मी काढून घेतो. आता हे सगळं साहित्य मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि जे फ्राय केलेले आपले डिंक होते ते याच्यामध्ये आपण हाताने असे बारीक करून घालायचे आहेत. हे फ्राय केलेले डिंक आहे, याला सगळं हाताने बारीक करून आपण घालायचं आहे. हाताने बारीक केल्यामुळे काय होतं, जे डिंक आपले व्यवस्थित फ्राय झालेले नसतील, ते कडक असतील, ते आपण बाजूला काढून घेऊन शकतो, काढून घेऊ शकतो. त्यामुळे आपण हाताने बारीक केलेलं छान कधी पण, म्हणजे आपल्याला कळेल. हे सगळं एकत्र केल्यानंतर आपण पहिल्यांदा हात स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत आणि मग ह्याचे लाडू तयार करायला घ्यायचे आहेत. आता डिंक देखील बारीक करून मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि सगळं आता एकत्र मी मिक्स करून घेणार आहे. तर याच्यामध्ये थोड्या ड्राय गुलाबाच्या पाकळ्या असतात त्या देखील घालायच्या, खूप छान फ्लेवर येतो याला. छान आता हे सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्हाला केवढे आकाराने लहान किंवा मोठे पाहिजे असतील तसं तुम्ही याला वळून घेऊ शकता. खूप छान आणि खूप हेल्दी लाडू असतात हे. हे महिलांना आणि जिम करणाऱ्यांना, डाएट करणाऱ्यांना खूप उपयुक्त आहे. रोज एक लाडू खाल्ला तर दिवसभर फुल एनर्जी राहते आणि याच्यापासून कोणताही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. खूप हेल्दी आहे, लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत हा लाडू चालतो. हे बघा, एकदम मस्त असा बिना साखरेचा बिना गुळाचा हा लाडू आहे. त्यामुळे गोडीला पण एकदम व्यवस्थित असणार आणि चवीला तर एक नंबर असणार आहे. आणखीन तुम्हाला याच्यात काय ॲड करायचे असतील घटक तर तुम्ही स्वतःहून ॲड करू शकता. याचे लाडू पण वळवू शकता आणि याच्या वड्या पण करू शकताय तुम्ही. हे बघा, किती छान आपला हा लाडू झालेला आहे तयार, एक नंबर. विकतच्यापेक्षा कितीतरी पटीनं हा एकदम भारी बनतो, नक्की करून बघा. आता याचे मी लाडू वळून घेतो. आणि लाडू वळायला पण खूप सोपा आहे, कुणीही वळू शकतात. हे बघा, अगदी इझिली होतं. बघा किती छान आपले लाडू व्हायला लागलेत.